उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांना talasari तालुक्यातील कुर्झे ठाकरपाडा रस्त्यामार्गे दमन बनावटीची दारू तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली होती. माहितीनुसार उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बुधवारी पहाटे कुर्झे ठाकरपाडा रस्त्यावर सापळा रचला होता. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कुर्झे ठाकरपाडा रस्त्यावर एक संशयित कार दिसून आली. कारचा पाठलाग सुरू केला असता कुर्झे धरण परिसरात कार उभी करून कार चालक अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारची तपासणी केली असता कारमध्ये दमन बनावटीचा दारू साठा आढळून आला. कारमधील दमन बनावटीच्या विदेशी दारूच्या 364 बाटल्या आणि कार जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत 10,54,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कार चालकाविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत उत्पादन शुल्क विभागाच्या dahanu कार्यालयाचे निरीक्षक सुनील देशमुख, भरारी पथकाचे निरीक्षक अरुण चव्हाण आणि शुल्क सीमा तपासणी नाका कर्मचाऱ्यांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे.